मित्रांनो, आज सोन्या चांदीच्या भावामध्ये फार मोठे उलटफेर पाहायला भेटत आहेत. आजचे भाव ऐकून मात्र तुम्हाला धक्का बसू शकतो मित्रांनो. एवढा आजपर्यंतचा तफावत मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा कधीच पाहिला नव्हता, जे आज पाहायला भेटला. मित्रांनो, आजचे ताजे भाव आणि एका दिवसाची वाढ बघून जे आहे तुमच्या पायाखालची जमीन सरकेल. एका दिवसात एवढी सोन्या चांदीमध्ये वाढ होत असते का, असा प्रश्न तुम्हालाही पडेल. मित्रांनो, मी असं का म्हणत आहे याबाबत एक मोठं कारण समोर सांगतो मी तुम्हाला. मित्रांनो, पहिले मी तुम्हाला चांदीचा भाव सांगतो. आज चांदी कालच्याच परिस्थितीत 3,30,000 प्रति किलोने महाराष्ट्रात चालते, तर मात्र 330 रुपये प्रतिग्रामवर चालते. याचा अर्थ जवळपास आपल्याला 3300 रुपये प्रति तोळ्यावर चांदी महाराष्ट्रात पाहायला भेटते. मित्रांनो, हे चांदीचे महाराष्ट्रातील ताजे दर होते, जे की मी तुम्हाला सांगितले. चांदी वाढण्याचे कारणही तुम्हाला माहीत आहेत. मात्र आज सोन्यावर बोलायचं मित्रांनो, आज सोन्याचे जे भाव आहेत हे बघून मात्र तुमच्या पायाखालची जमीन सरकल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, सोन्याच्या भावामध्ये इतका ड्रास्टिक चेंजेस झाला आहे, जणू काही एका दिवसात सोन्यानं सगळे काही जवळपासच्या रेकॉर्डमध्ये मोडत घातलेली आहे. आजपर्यंत सोन्याच्या जन्मापासूनचा जो रेकॉर्ड असेल त्यामध्ये एका दिवसात जी वाढ झालेली नसेल ती आजच्या दिवशी वाढ केलेली आहे आणि ही वाढ आपल्याला डोळ्याने बघायची आहे. मित्रांनो, ही वाढ इतकी जबरदस्त पद्धतीने झाली. मी तुम्हाला सुरुवात करून सांगतो 18 कॅरेट सोन्यापासून. आज महाराष्ट्राच्या धर्तीवर 18 कॅरेट सोनं जे आहे केवढ्याला भेटतं बघा, तर 1 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आज 11,796 रुपयाला भेटतं, सॉरी 94 रुपयाला भेटतं, जिथं 560 रुपयाची फक्त एका ग्राममध्ये वाढ आहे. 8 ग्राम मागं आज 94,352 रुपयाला भेटतं, म्हणजेच 8 ग्राम मागं 4480 रुपयाची वाढ आहे. आणि 1 तोळा म्हणजेच 10 ग्राम वजनी 18 कॅरेट सोनं आज 1,17,940 रुपयाला भेटतं. फक्त 18 कॅरेट एका तोळ्यामागं मित्रांनो 5,600ची एका दिवसात वाढ झालेली आहे. आता ही 18 कॅरेटची मी तुम्हाला सांगत आहे. 22-24 कॅरेटची वाढ बघून तुमच्या डोक्यातली सनक जी आहे वाढत जाईल, कारण 22 आणि 24 कॅरेटमध्ये यापेक्षा किती वाढ झाली आहे हे मात्र बघून घ्या. मित्रांनो, त्याच्यात दोनच गोष्टी असतात. जर तुम्ही सोने खरेदीदार असाल तर तुम्ही तोट्यात गेलात आणि तुम्ही ऑलरेडी सोनं विकत घेऊन बसलेले असाल तर तुम्ही नफ्यात गेलात. दोन्हीपैकी एक तुमच्यासोबत नक्कीच होणार. आता मात्र एक पंचायत समोर आलेली होती की लग्नसराईमध्ये लोक सोनं कमी व्हायची वाट बघत होते. त्या लोकांना सोनं विकत घ्यायचं आहे आणि बल्कमध्ये घ्यावं लागतं, 10 तोळे, 5 तोळे, 20 तोळे, 30 तोळे, आणि त्यांची वाट जी आहे आज लागलेली आहे. मित्रांनो, आज जवळपास त्यांची वाट लागली आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण 24 कॅरेटचा आणि 22 कॅरेटचा भाव बघितल्यानंतर तुम्ही जर विचार केला तर 18 कॅरेट मागं साधं बघा 5,600ची तोळ्यामागं वाढ, म्हणजेच एका 10 तोळे जरी विकत घ्यायचं असेल तर 56,000च्या वर वाढ झाली आहे एका दिवसात. आणि आता तुम्ही 22 आणि 24 कॅरेटचा विचार केल्यानंतर मात्र तुमच्याही डोक्याला हात लागल्याशिवाय राहणार नाही.
आज 22 कॅरेटचा भाव तुम्हाला मी सांगणार आहे. बघा मित्रांनो, 22 कॅरेट महाराष्ट्राच्या मातीवर जिथं आपल्याला प्रत्येक गोष्टी 24 कॅरेटमध्ये होत नसतात आणि 18 कॅरेट जमत नाही, तिथं 22 कॅरेट आपल्याला कामाला येतं. 22 कॅरेटचे सोनं म्हणजे आपण प्युअरमध्येच समजतो, मात्र एक चकाकी दार सोनं जे आहे आपल्याला राहतं. शुद्धतेत 24 कॅरेटपेक्षा थोडी कमी असलेलं 22 कॅरेट सोनं आज महाराष्ट्रात 1 ग्राम वजनी 14,415 रुपयाला भेटतं आणि आजच्या दिवशी 685 रुपयाची एका ग्राममध्ये वाढ झालेली आहे. मग 8 ग्राम वजनी 22 कॅरेट शुद्धतेचं सोनं आज 1,15,320 रुपयाला महाराष्ट्रात भेटतं, जिथं फक्त आजच्या दिवशी 8 ग्राममध्ये 5,480 रुपयाची वाढ नोंदवली आहे. तर 10 ग्राम वजनी म्हणजेच 1 तोळा सोनं आज 1,44,150 रुपयाला महाराष्ट्रात भेटतं, जिथं 6,850 रुपयाची वाढ नोंदवली आहे. मित्रांनो बघा, 6,850 हे 22 कॅरेट एका तोळ्यामागं वाढले. तर आता ज्या माणसांना 10 तोळे सोनं विकत घ्यायचं असेल त्यांना एका दिवसात जवळपास 69,000 रुपयाची वाढ जी आहे आजच्या दिवशी नोंदवण्यात आली आहे आणि आजच्या दिवशी 6,800ची वाढ ही मामूली वाढ नाही. आता 24 कॅरेट हे बघून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला वाटत असेल 22 कॅरेट एवढं चढ तर 24 कॅरेट कसं नाही चढणार. 24 कॅरेटनं आज जो रेकॉर्ड केला आहे, मी तुम्हाला पहिलेच सांगितलं होतं की सोन्याच्या निर्मितीपासून, सोन्याच्या मार्केट मूल्यापासून 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेटमध्ये एका दिवसात फक्त सिंगल डिजिटमध्ये ज्यावेळेस एका दिवसात असा जर बदल होत असेल, यापूर्वी कधी भूतोन भविष्य घडला आहे आणि भविष्यात काही घडेल याची काही मी सांगू शकत नाही. मात्र भूतकाळात मात्र असा एका दिवसात वाढ जी आहे झाली नव्हती. वाढ होत होती मात्र इतकाली ड्रॅस्टिक वाढ होत नव्हती की जिथं तुम्हाला ग्रामपासूनच तुम्हाला वाढीचा फटका बसायला लागला 500 आणि हजाराचा. तर मित्रांनो, आज 24 कॅरेट सोन्याचे भाव बघण्या अगोदर मात्र लग्न सराईमध्ये विचार करणाऱ्या लोकांनी काय करायला पाहिजे या गोष्टीचं उत्तर देतो. ज्याच्या घरी लग्न सराई आहे, बल्कमध्ये घ्यायचं आहे, त्यांनी सोमवार मंगळवार मार्केटपर्यंत वाट बघायची आहे. कारण एका दिवस सोमवार मंगळवार मार्केटमध्ये जे आहे रविवारचा आणि सोमवारचा दिवस थोडा महत्त्वाचा असतो, मार्केटचा कल कळतो. आणि जर सोमवार मंगळवार मार्केटमध्ये कल आपल्याला सोन्याबाबत पॉझिटिव्ह आला तर मात्र आपल्याला लक्षात येईल की काही दिवसांनी भाव थोडेसे कमी होणार, म्हणजेच काय तर वाढलेले 8-8 5-5 हजार तरी कमी होतील आणि पुढच्या आठवड्याचीच वाट बघायची मित्रांनो. कारण कसं असतं, एखादी खबरसुद्धा सोनं महागवणं किंवा स्वस्त करणं जे आहे वाढवू शकतं, त्याच्यामुळे तुम्ही थोडं थांबा. आता 24 कॅरेट शुद्धतेचा आजचा भाव बघा. आज 24 कॅरेट शुद्धतेचं सोनं 1 ग्राम वजनी 99.99 महाराष्ट्रात भेटतं 15,726 रुपयाला, जिथं एका दिवसात 748 रुपयाची वाढ नोंदवली आहे. तर 8 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं आज महाराष्ट्रात भेटतं 1,25,808 रुपयाला, जिथं 5,984 फक्त 8 ग्राम वजनात वाढ नोंदवली आहे. तर 10 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं 99.99 आज भेटतं 1,57,260ला, जिथं एका दिवसात जवळपास 7,500ची वाढ नोंदवली आहे. जवळपास जर 10 तोळे विकत घ्यायचं म्हटलं तर मित्रांनो, 75,000 जागेवर मोजावी लागतात. ही वाढ 10 तोळ्यामागं जी आहे नोंदवण्यात आली आहे. म्हणजेच काय, तर एका तोळ्यामागं 7,480 म्हणजेच 5,000च्या घरात जे आहे वाढ नोंदवली आहे. तोळ्यावाईज विचार करायचा तर मित्रांनो, 18 कॅरेट एक तोळा आज जे आहे 5,600 रुपयाच्या कालच्यापेक्षा वाढीनं आज 1,17,940 रुपयाला भेटतं. तर 22 कॅरेट सोनं 6,850 रुपयाच्या वाढीनं आज 1,44,150 रुपयाला भेटतं. तर 24 कॅरेट शुद्धतेचं सोनं कालच्यापेक्षा आज 7,480 रुपयांनी वाढून 1,57,260 रुपयाला भेटतं. म्हणजे एकंदरीत काय, तर सोनं 1.5 लाखापार गेलं का, हा प्रश्न सर्वांच्या मनात उपस्थित होत होता. मित्रांनो, सोनं 1,57,000 पार गेलं, 1.5 लाख तर लांबच राहिलं. म्हणजेच काय, तर मी मागे व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जानेवारी डिसेंबर संपता संपता सोनं 2 लाखाच्या जवळपास जातं का, असे चिन्ह होत आहेत. आणि डिसेंबर संपता संपता ज्याला आपण चांदीचा प्रेम म्हणतो लोकांबद्दलचं, ती चांदी आपल्याला 500 ते 600 रुपये प्रति ग्राममध्येच, म्हणजेच काय तर किलो मागं 5 लाख ते 6 लाख, म्हणजेच काय तर जवळपास 5 ते 6 पट चांदी महागणार का, हा विश्वास जे आहे लोकांमध्ये येत आहे, कारण तसे भावही वाढत आहेत. मित्रांनो, सोन्या चांदीचे ताजे भाव जाणून घेण्यासाठी आणि रोजचे नवीन अपडेट घेण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन भागात.